विद्यार्थी मित्रांनो, गेल्या तासामध्ये आपण गणित भाग दोन या गणित भाग दोन मध्ये आपण शेवटचा धडा जो आहे महत्त्वमापन याचा आपण अभ्यास करत होतो. गेल्या तासामध्ये आपण जे पहिला उपघटक होता म्हणजे महत्वाचे सूत्र महत्वाचे सूत्र आपण बघितलेले आहेत. त्या सूत्राचा तुम्ही सराव करा, पाठांतर करा, कारण सूत्र माहीत असल्याशिवाय आपल्याला या पाठामध्ये काही करता येत नाही आणि हा पाठ बोर्डाला बारा मार्काला आहे. आता तुम्हाला सूत्राचं उजळणी तुम्ही केला असाल, त्यानंतर त्या सूत्राचा वापर करून आपण सराव संच सात पॉईंट एक सराव संच सात पॉईंट एक हे उदाहरण संग्रह म्हणजे हे सराव संच सात पॉईंट एक आपण सोडवणार आहे. त्यातलं पहिलं उदाहरण लिहून घ्या. एका शंकूच्या तळाची त्रिज्या एक पॉईंट पाच सेमी असून त्याची लंब उंची पाच सेमी आहे. तर तर बघा, सराव संच सात पॉईंट एक आपण बघतोय. त्यातलं पहिलं उदाहरण कुठलं आहे बघा. एका शंकूच्या तळाची त्रिज्या एक पॉईंट पाच सेमी असून त्याची लंब उंची पाच सेंटीमीटर आहे, तर त्या शंकूचे घनफळ काढा.
म्हणजे शंकू दिलेला आहे, त्या शंकूची त्रिज्या तुम्हाला दिलेला आहे, शंकूची उंची दिलेली आहे, त्याच्यावरून काय काढायचं आहे?
नंतर
शंकूचे घनफळ काढायचं आहे. आता उत्तर याचं उत्तर लिहित असताना बघा अगोदर काय काय दिलंय, जी माहिती दिली ती आपण लिहायचं आहे. आता शंकू एका शंकूच्या तळाची त्रिज्या, त्रिज्या आपण काय घेणार?
एक
आर घेणार. त्रिज्या आपण काय घेणार? आर. आर म्हणजे काय? त्रिज्या किती आहे? एक पॉईंट पाच सेमी. त्यानंतर लंब, त्याची लंब उंची पाच सेंटीमीटर आहे. आता लंब उंची म्हणजे काय?
एल
एल नाही, एच. एल म्हणजे ते तिरकस उंची, एल म्हणजे काय? तिरकस उंची. तर लंब उंची दिले, लंब उंची म्हणजे काय?
एच
एच. किती दिले? पाच सेमी. तर काय काढायचं बघा, शंकूचे घनफळ काढायचं आहे. शंकूचे घनफळ, शंकूचे घनफळ बरोबर प्रश्नचिन्ह. आता जे दिलेलं आहे ते दिलेले प्रश्न दोन एक दोन वेळा मनातल्या मनात वाचायचं आणि काय काय दिले ते लिहायचे. आर दिले, त्रिज्या दिले एक पॉईंट पाच, लंब उंची एच दिले पाच सेंटीमीटर आणि शंकूचं घनफळ काढायचं आहे. आता शंकूचे घनफळ बरोबर सूत्र काय?
एक छेद तीन एक छेद तीन गुणिले पाय आरचा वर्ग एच.
एक छेद तीन पाय आर वर्ग एच. बघा शंकूचं घनफळ काढायचं आहे. शंकूचं घनफळचं सूत्र काय बघा, एक छेद तीन पाय आर वर्ग एच. या हे सूत्र लिहायचं. त्यानंतर या सूत्रामध्ये दिलेल्या किमती ठेवा. एक छेद तीन गुणिले पाय, पायची किंमत इथं दिलं नाही, पायची किंमत तुम्ही तीन पॉईंट चौदा घ्या, गुणिले आर वर्ग, आर किती आहे बघा एक पॉईंट पाच, एक पॉईंट पाचचा वर्ग गुणिले एच, एच किती आहे बघा पाच सेमी. म्हणजे शंकूचं घनफळ काढण्यासाठी शंकूची त्रिज्या, तळाची त्रिज्या आणि शंकूची लंब उंची माहीत पाहिजे आणि ते तुम्हाला दिलेलं आहे. आता शंकूचं घनफळ सूत्र वापरून तुम्ही काढू शकताय. आता हे सोडवायचं आहे. एक छेद तीन गुणिले तीन पॉईंट चौदा गुणिले, आता एक पॉईंट पाचचा वर्ग म्हणजे काय? एक पॉईंट पाच गुणिले एक पॉईंट पाच गुणाकार करून काढू शकता. किंवा कसं का एक पॉईंट पाचचा वर्ग म्हणजे काय? एक पॉईंट पाच गुणिले एक पॉईंट पाच, एक पॉईंट पाचचा वर्ग म्हणजे काय? एक पॉईंट पाच गुणिले एक पॉईंट पाच, दोन वेळा एक पॉईंट पाच गुणिले पाच.
बरोबर चिन्हाखाली बरोबर चिन्ह. आता या तीन या एक पॉईंट पाच ला भाग जात आहे. आता कसं जातं की आता एक पॉईंट पाच मधलं पॉईंट काढून टाका, काय होतंय पंधरा होणार.
पंधरा.
आता पंधराला तीन भाग जाते की नाही बघा, जाते. त्यामुळे एक पॉईंट पाच ला सुद्धा तीन भाग जात आहे. तीन एक तीन, तीन पाचशे पंधरा. पण तिथं पंधरा आहे काय नाही, काय आहे एक पॉईंट पाच आहे.
नाही.
त्यामुळे इथं किती येणार शून्य पॉईंट पाच. लक्षात घ्या, इथं जर पंधरा असतं तर पाच आलं असतं, पण तिथं किती आहे एक पॉईंट पाच आहे, त्यामुळे इथं शून्य पॉईंट पाच. पॉईंट नंतर एक अंक आहे, त्यामुळे पॉईंट नंतर इथं एक अंक द्यायचं. आता इथं खाली काय नाही, त्यामुळं वरच्याचा गुणाकार करायचा. तीन पॉईंट चौदा गुणिले शून्य पॉईंट पाच गुणिले एक पॉईंट पाच गुणिले पाच. तीन पॉईंट चौदा गुणिले शून्य पॉईंट पाच गुणिले एक पॉईंट पाच गुणिले पाच. आता या सगळ्यांचा गुणाकार करायचा. आता या सगळ्यांचा गुणाकार करत असताना बघा तीन पॉईंट चौदा अगोदर आहे तसं लिहा, त्यानंतर या तिघांचा गुणाकार करा. बघा इथं पॉईंट काढून टाका, ह्याचं पॉईंट काढून टाका, ह्याचं पण पॉईंट काढून टाका. इथं काय पॉईंट नाही यायचा आहे. हा इथं पॉईंट काढून टाकल्यावर किती होणार पाच. पाच गुणिले इथं पंधरा, पंधरा पाचचा पंधरा पाचशे पंधरा पाचशे किती
पंधरा. पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. पंच्याहत्तर गुणिले पाच करा, पंच्याहत्तर गुणिले पाच करून बघा किती येत आहे. तिथं येणार आहे तीन पॉईंट पंच्याहत्तर. म्हणजे पंधरा गुणिले पंधरा गुणिले तुम्ही बघा पाच गुणिले पंधरा केला, पंधरा पाचशे किती पंच्याहत्तर, पंच्याहत्तर गुणिले पाच केला तर तीनशे पंच्याहत्तर येत आहे. किती येत आहे तीनशे पंच्याहत्तर येते की नाही बघा. त्यानंतर आता पॉईंट द्यायचा आहे. इथं काय पॉईंटच नाही, इथं पॉईंट नंतर किती अंक आहे एक आहे. इथं पॉईंट नंतर किती अंक आहे एक. त्या दोघांची बेरीज करा, एक अधिक एक दोन.
दोन.
म्हणजे पॉईंट इथं या उत्तरामध्ये पॉईंट नंतर दोन अंक पाहिजेत. इथं दिला तर एक, इथं दिला तर दोन.
दोन.
म्हणजे पॉईंट कुठे येणार तीन पॉईंट तीन आणि सातच्या मध्ये. आता तीन पॉईंट चौदा गुणिले तीन पॉईंट पंच्याहत्तर केला, ते ते गुणाकार करायचं आणि लिहायचं आहे. आता उत्तर बघा अकरा पॉईंट सात सात पाच येणार. अकरा पॉईंट या तिघां दोघांचा गुणाकार केला तर किती ते अकरा पॉईंट सात सात पाच किंवा डायरेक्ट लिहा अकरा पॉईंट इथं आठ पाच येत आहे, अकरा पॉईंट सात आठ पाच. आता आपण काय करतो, उत्तर करतो पॉईंट नंतर दोन दशांश पर्यंत लिहितो. तिसरा अंक बघा किती आहे, पाच आहे. तो पाच किंवा पाच पेक्षा मोठा असेल तर दुसऱ्या स्थानामध्ये एक अधिक करायचं, एक मिळवायचं. किती येणार?
नऊ.
अकरा पॉईंट सात हे आहे तसं आठच्या ठिकाणी काय होणार?
नऊ.
नऊ. म्हणजे हे उत्तर येणार अकरा पॉईंट सात नाही. आता घनफळ आहे, घनफळचं एकक काय येणार आहे? आता इथं त्रिज्या कशात दिलेला आहे? सेंटीमीटर. उंची किती आहे? सेंटीमीटर मध्ये आहे. त्यामुळे घनफळ काय येणार आहे? घन सेमी. काय येणार? घनफळ काय येणार आहे? घन सेमी. त्रिज्या जर मीटर मध्ये असेल तर घनफळ काय येणार? घन मीटर. म्हणजे घनफळ जे असते ते घन घनमध्येच असते. मग ते त्रिज्या आणि उंची बघाय, सेंटीमीटर असेल तर घन सेंटीमीटर, मीटर असेल तर घन मीटर, आणि क्षेत्रफळ असेल तर चौरस सेंटीमीटर किंवा चौरस मीटर. हे उदाहरण लिहा. बघा घनफळ किती येणार आहे? शंकूचे घनफळ बरोबर अकरा पॉईंट एक एकोणनव्वद एकोणऐंशी घन सेंटीमीटर. त्यानंतर ते झाल्यानंतर दुसरं उदाहरण लिहा. लिहून घे जरा दोन मिनिट. झालं. त्यानंतर बघा सराव संच सात पॉईंट एक मधील दुसरं उदाहरण लिहून घ्या. दुसरं उदाहरण दुसरं उदाहरण आपण सोडवण्याचा सोडवणार आहे. दुसरं उदाहरण काय बघा, सहा सेमी व्यास असलेल्या गोलाचे घनफळ काढा.
त्यानंतर दुसरं उदाहरण इथं फळ्यावरती लिहिलेलं आहे. दिलेलं उदाहरण मनातल्या मनात एक दोन वेळा वाचून वाचून घ्यायचं आहे आणि ते काय दिलेलं आहे हे समजून घ्यायचं. काय दिलेलं आहे, काय काढायचं आहे. काय दिलं बघा, सहा सेमी व्यास असलेल्या गोलाचे घनफळ काढा. आता इथं गोलाचं घनफळ काढायचं आहे. काय काढायचं आहे? गोलाचे घनफळ. आता उत्तरामध्ये बघा, गोलाचे घनफळ बरोबर प्रश्नचिन्ह. आणि काय दिलंय तुम्हाला? गोलाचं काय दिलंय?
व्यास.
व्यास दिलंय. व्यास किती आहे? व्यास त्यालाच आपण काय म्हणतो? डी. डी बरोबर किती दिलंय? सहा सेमी. आता गोलाचं घनफळ बरोबर सूत्र काय बघा,
चार.
गोलाचे घनफळ बरोबर
चार चार पाय घन.
चारशे तीन पाय आरचा घन, बरोबर नाही?
पाय आरचा घन. आरचा घन.
या चारशे तीन पाय आरचा घन आहे. लक्षात आलं? आता इथं आर व्यास, आर म्हणजे काय? त्रिज्या. त्रिज्या दिली का बघा, त्रिज्या दिली नाही. काय दिलंय तुम्हाला? व्यास दिलाय. त्या व्यासावरून तुम्ही त्रिज्या काढायचा आहे. आता त्रिज्या कशी काढणार? व्यासाच्या निम्म केला तर त्रिज्या असते. व्यासाच्या निम्म म्हणजे काय? त्रिज्या. आता इथं व्यास किती आहे?
सहा.
व्यासाच्या निम्म म्हणजे आर बरोबर काय? त्रिज्या बरोबर डी भागिले दोन. त्रिज्या बरोबर काय?
डी भागिले
डी भागिले दोन. आता डी किती आहे? सहा. सहा भागिले दोन बरोबर किती येणार? सहाच्या निम्म किती?
तीन.
तीन. म्हणजे त्रिज्या किती आलं? तीन.
तीन.
म्हणजे त्रिज्या माहीत असल्याशिवाय आपल्याला गोलाचं घनफळ काढता येत नाही. आता इथं त्रिज्या त्यांनी दिलं नाही, त्रिज्यावरनं का त्या व्यास दिलेला आहे, त्या व्यासावरनं काय काढायचं? अगोदर त्रिज्या काढायचं. काय रिलेशन आहे बघा, व्यासाच्या निम्म ही त्रिज्या असते. त्रिज्या ही व्यासाच्या निम्मी असते. व्यास किती आहे? सहा. सहाच्या निम्म म्हणजे सहा भागिले दोन किती येणार? तीन. आता त्रिज्या माहीत आहे, गोलाचं घनफळ तुम्ही काढू शकताय. चारशे तीन. आता इथं पायची किंमत तुम्हाला दिलो नाही, तीन पॉईंट चौदा घ्या किंवा बावीसशे सात घेतला तरी चालतंय. गुणिले आता आरचा घन, आर किती आहे? आर किती आलं? त्रिज्या तीन, तीनचा घन चारशे तीन गुणिले तीन पॉईंट चौदा गुणिले, आता तीनचा घन म्हणजे किती येणार? तीन गुणिले तीन गुणिले तीन, तीन वेळा तीन घ्यायचं. लक्षात आलं? तीनचा घन म्हणजे काय? तीन गुणिले तीन. आता इथं इथं तीन एके तीन आणि हे तीन एके तीन. आता खाली काय नाही, वरती बघा चार गुणिले तीन पॉईंट चौदा गुणिले एक गुणिले तीन गुणिले तीन आणि या सगळ्यांचा गुणाकार केला. गुणाकार करून बघा किती येतोय. गुणा चार गुणिले तीन पॉईंट चौदा गुणिले एक गुणिले तीन गुणिले तीन, तीन त्रिक नऊ, नवा चौक नवा चौक छत्तीस, छत्तीस गुणिले तीन पॉईंट चौदा, तीन पॉईंट चौदा गुणिले छत्तीस करायचं.
नऊ.
बघा बरोबर आहे का बघा. चार गुणिले तीन त्रिक नऊ, नऊ गुणिले एक नऊच, नवा चौक छत्तीस, छत्तीस गुणिले हे तीन पॉईंट चौदा राहिले, तीन पॉईंट चौदा गुणिले छत्तीस.
नऊ. छत्तीस.
आता हे गुणाकार करा. साई चौक साई चौक चोवीस, हातच्यावला दोन, सहा एके सहा, सहा आणि दोन
नऊ.
सहा एके सहा, सहा आणि दोन आठ, सहा सहा त्रिक अठरा, त्यानंतर इथं झिरो, त्यानंतर तीन न गुणा तीना चौक
आठ. तीन बारा. तीन चौक बारा.
तीन चौक बारा, हातच्यावला एक, तीन एके तीन, तीन आणि एक चार, तीन त्रिक नऊ, चार आठ आणि दोन दहा, चार एक नऊ दहा तेरा, चार एक नऊ दहा अकरा. किती आलं बघा? अकरा पॉईंट तीस चार.
अकरा पॉईंट तीस.
आता तिसरा अंक किती आहे? चार आहे. तो पाच किंवा पाच पेक्षा मोठा आहे काय?
नाही.
नाही, त्यामुळे एक अधिक करायचं नाही दुसऱ्या स्थानामध्ये, ते सोडायचं नाही, आहेच पाहिजे. किती येणार? अकरा पॉईंट तीस.
तीस.
आता घनफळ किती? घनफळ म्हणजे घनफळचं एकक काय? घन. इथं त्रिज्या कशा दिले बघा, सेमी मध्ये दिले, त्यामुळं घनफळचं काय येणार? घन सेमी.
सेमी.
जा एक मिनिट, इथं अकरा तिथं येणार नाही, एक मिनिट लक्ष द्या. इथं गुणाकार केला अकरा तीनशे चार आला. आता दशांश चिन्ह द्यायचं आहे. इथं काय छत्तीस मध्ये दशांश चिन्ह आहे का बघा?
नाही.
नाही. तीन पॉईंट चौदा मध्ये आहे. पॉईंट नंतर किती अंक आहेत?
दोन.
दोन आहेत. त्यामुळे या उत्तरामध्ये पॉईंट नंतर दोन अंक पाहिजे. हे अकरा तीनशे चार उत्तर आलंय. पॉईंट नंतर किती अंक पाहिजे? दोन. इथं दिला तर एक होतं, इथं दिलं तर दोन होतं. इथं किती येणार? एकशे तेरा पॉईंट झिरो चार.
एकशे तेरा पॉईंट झिरो चार. लिहा. गुणाकार केल्यावर बघा अकरा हजार तीनशे चार येतंय. त्यानंतर पॉईंट द्यायचा, पॉईंट नंतर दोन अंक आहे, पॉईंट नंतर दोन अंक पाहिजे. त्यानंतर तिसरं उदाहरण बघा. हा, त्यानंतर बघा तिसरं उदाहरण आहे. एका लंबवृत्ताच्या लंबवृत्ताची तिच्या तळाची त्रिज्या पाच सेंटीमीटर आहे व उंची किती आहे?
चाळीस.
चाळीस सेंटीमीटर असेल तर तिचे एकूण पृष्ठफळ काढा. आता इथं काय काय दिलंय बघा. लंबवृत्त किती दिलेलं आहे, कुठली दिलेलं आहे? घनाकृती लंबवृत्त. लंबवृत्त चिती म्हणजे काय? सिलेंडर. सिलेंडर म्हणजे काय? गॅसचा सिलेंडर आपण वापरतो ना इथे. त्याची तळाची त्रिज्या, त्रिज्या किती आहे? त्रिज्या म्हणजे आपण काय घेतोय? आठ घेतोय. किती? पाच सेमी. आणि उंची किती दिलेली आहे? उंची आपण घेतोय एच, चाळीस सेमी. त्यानंतर काय काढायचं बघा, तिथे एकूण पृष्ठफळ, एकूण पृष्ठफळ वेगळं आणि वक्र पृष्ठफळ वेगळं, लक्षात घ्या. एकूण पृष्ठफळ वेगळं आणि वक्र पृष्ठफळ वेगळं. आता इथं एकूण पृष्ठफळ काढायचं आहे.
एकूण पृष्ठफळ बरोबर प्रश्नचिन्ह. आता सूत्र लिहा. एकूण पृष्ठफळ बरोबर सूत्र काय आहे बघा. लंब वृत्तचिती म्हणजेच काय? वृत्तचिती. लंब वृत्तचिती म्हणजेच काय? वृत्तचिती.
दोन पाय आर
दोन पाय आर वर्ग एच.
दोन पाय आर
कंस
कंस कुठं आहे?
कंस
कुठं आहे कंस?
आर एच अधिक आर एच
आर अधिक एच.
ए कंस आहे का रे? काय
एच आहे.
अ कंस नाही सर, काय ते?
दोन पाय आर कंसात आर अधिक एच बरोबर दोन गुणिले आता किमती ठेवा.
हे
तीन पॉईंट चौदा गुणिले आर किती आहे? पाच, कंसामध्ये गुणिले आर अधिक एच पाच अधिक चाळीस. दोन गुणिले तीन पॉईंट चौदा गुणिले पाच गुणिले आता हा कंस अगोदर सोडवायचा आहे. पाच अधिक चाळीस किती येणार?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस बरोबर. आता या तीन चौघांचा गुणाकार करायचा आहे. जो गुणाकार येईल तो एकूण पृष्ठफळ. दोन गुणिले पाच किती येणार? दोन गुणिले पाच दहा.
दहा.
दहा गुणिले पंचेचाळीस पंचेचाळीस. हा नंतर वा या सगळ्यांचा गुणाकार केला तर उत्तर किती येणार आहे? चौदा तेरा पॉईंट झिरो झिरो येणार. त्यानंतर पॉईंट, आता इथं काय पॉईंट नाही, इथं पॉईंट नंतर दोन अंक आहेत, त्यामुळे इथं पॉईंट नंतर दोन अंक द्यायचे. इथं दिलं तर एक होणार आहे, इथं दिलं तर दोन, म्हणजे चौदा तेरा. आता इथं एकूण पृष्ठफळ, एकूण पृष्ठफळ काढ पृष्ठफळ काढायचं आहे म्हणजे चौरस सेंटीमीटर चौ सेमी.
चौ सेमी.
अशा प्रकारे आपण सराव संच सात पॉईंट एक मधील पहिले तीन उदाहरणं सोडवून सोडवलेले आहेत. त्यानंतर राहिलेले जे उदाहरणं आहेत ते सरावासाठी तुम्ही घरात स्वाध्याय म्हणून सोडवायचं आहे. सगळे उदाहरणं जे जे सोडवून उदाहरण दिलेले आहेत त्याचा सराव जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा, कारण सराव गणितामध्ये सराव आवश्यक आहे. आता पॉईंट, आता इथं काय पॉईंट नाही, इथं पॉईंट नंतर दोन अंक आहेत, त्यामुळे इथं पॉईंट नंतर दोन अंक द्यायचे. इथं दिलं तर एक होणार आहे, इथं दिलं तर दोन, म्हणजे चौदा तेरा. आता इथं एकूण पृष्ठफळ, एकूण पृष्ठफळ काढ पृष्ठफळ काढायचं आहे म्हणजे चौरस सेंटीमीटर चौ सेमी.
चौ सेमी.
अशा प्रकारे आपण सराव संच सात पॉईंट एक मधील पहिले तीन उदाहरणं सोडवून सोडवलेले आहेत. त्यानंतर राहिलेले जे उदाहरणं आहेत ते सरावासाठी तुम्ही घरात स्वाध्याय म्हणून सोडवायचं आहे. सगळे उदाहरणं जे जे सोडवून उदाहरण दिलेले आहेत त्याचा सराव जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा, कारण सराव गणितामध्ये सराव आवश्यक.